अक्कलकोट येथे स्वामी समर्थांचा प्रकट दिन सोहळा भक्तिभावाने साजरा. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान येथे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिभावाने व अपार श्रद्धेने पार पडला. पहाटे 5 वाजता श्रींची काकड आरती पुजारी मंदार महाराज पुजारी व व्यंकटेश पुजारी यांच्या हस्ते व समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यानंतर सर्व स्वामी भक्तांना दर्शनास सोडण्यात आले. त्यानंतर स्वामी भक्तांच्या गर्दीमुळे स्वामींचे दर्शन भाविकांना सुलभतेने होण्याकरिता स्वामी भक्तांच्या वतीने नित्य नियमाने होणारे अभिषेक बंद ठेवण्यात आले होते. सकाळी 10 ते 12 या वेळेत ज्योतिबा मंडपात देवस्थानचे विश्वस्ता उज्ज्वलाताई सरदेशमुख यांच्या अधिपत्याखाली सत्संग महिला भजनी मंडळ अक्कलकोट यांच्या वतीने भजन होऊन गुलाब पुष्प वाहण्यात आले. त्यानंतर सत्संग महिला भजनी मंडळ यांच्या हस्ते पाळणा कार्यक्रम संपन्न होऊन जन्मसोहळा संपन्न झाला. त्यानंतर भजन गीत व मंदार महाराज व मोहित महाराज यांच्या वाणीतून प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते आरती होऊन स्वामी प्रकट दिन सोहळा मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला. यानंतर सर्व स्वामी भक्तांना जन्मसोहळ्याचे सुंटवडा प्रसाद वाटप करण्यात आले. दुपारी 12 ते 3 या वेळेत देवस्थानच्या मेंदगी गाणगापूर रोडवरील देवस्थानच्या भक्तनिवास भोजन कक्ष येथे सर्व स्वामी भक्तांना स्वामी प्रसाद म्हणून भोजन प्रसाद देण्यात आले. दुपारी 4 ते 6 वेळेत देवस्थानच्या ज्योतिबा मंडपात पुण्यातील गायिका जया कर्णिक यांची गायन सेवा संपन्न झाली. श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त आज दिवसभरात आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, पुण्यातील उद्योगपती विशाल धुमाळ, नाशिकचे उद्योगपती संजय गायकवाड आदींसह हजारो स्वामी भक्तांनी स्वामींचे दर्शन घेतले. सर्व स्वामी भक्तांचे दर्शन सुलभतेने होण्याकरिता चेअरमन महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, संपतराव शिंदे व कर्मचारी सेवेकरीसह पोलीस प्रशासन प्रयत्नशील होते. याप्रसंगी प्रदीप हिंडोळे, बाळासाहेब घाटगे, दर्शन घाटगे, धनराज स्वामी, तुषार मोरे, अक्षय सरदेशमुख, श्रीपाद सरदेशमुख, शिवचरण अचले, बसवराज आलमत, प्रसाद सोनार, ज्ञानेश्वर भोसले, संतोष जमगे, स्वामीनाथ लोणारी, संजय पवार, अमर पाटील, महादेव तेली, संजय पाठक, सागर गोंडाळ, गिरीश पवार, दीपक जरीपटके, रामचंद्र समाने, महेश मस्कले आदींसह असंख्य स्वामी भक्त उपस्थित होते. Number 1 Nirdhar news, Akkalkot.
Swami Samarth Guru जय जय.
गुरु महाराज गुरु, जय जय स्वामी समर्थ गुरु, जय जय स्वामी समर्थ गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय स्वामी समर्थ गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय स्वामी समर्थ गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय स्वामी समर्थ गुरु, जय जय स्वामी समर्थ गुरु, जय जय स्वामी समर्थ गुरु. गुरु महाराज
गुरु राहिले साऱ्या जगाने पाहिले ओ अक्कलकोटे, साऱ्या जगाने पाहिले ओ अक्कलकोटे, साऱ्या जगाने पाहिले.
गुरुजी आपुल्या सदनी नेले,
गुरुजी आपल्या सदनी गेले,
तन मन धन गुरु वाहिले,
तन मन धन गुरु वाहिले.
गुरुचरण कधी नाही,
भले भले.
चरण कधी नाही सोडले.